नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघताय, अर्थात शेवंती पीक आहे. ते शेवंती पीक आता चांगल्या फुलोऱ्या अवस्थेमध्ये आहे. फुटवे चांगले झाले आहेत, फुलकळी जी अवस्था आहे तर फुलकळीमध्ये कोणती फवारणी करणं गरजेचं आहे, आळीचा प्रादुर्भाव आहे, हे दोनच स्प्रे महत्त्वाचे. करप्याचा एक प्रादुर्भाव धरू शकतो, म्हणजे तीन महत्त्वाचे स्प्रे मोलिक्यूल या ठिकाणी देणं गरजेचं आहे. एक कीटकनाशकाचा प्रादुर्भाव आहे, एक बुरशीनाशकाचा आणि एक फुलांची अवस्था. तर यामध्ये फ्लावरिंग अवस्था आहे, आळीची आपण अवस्था, तर आळीमध्ये या ठिकाणी क्युरोक्रॉन आपल्याला एक दोन एम एलनी प्रति लिटरला या ठिकाणी क्युरोक्रॉनची फवारणी करून घ्या. त्याच्यानंतर ना करप्याच्या अवस्थेमध्ये या ठिकाणी जेम जटायू अर्थात मेटॅलॉजिकल आणि जटायूचं कॉम्बिनेशन आहे ते वापरून घ्या. आणि फुलकळीची अवस्था आहे तर फुलकळीच्या अवस्थेमध्ये फंटॅक प्लस, म्हणजे हे जो फवारणीचा शेड्यूल आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या, जेणेकरून चांगल्या पद्धतीने फुलकळी असेल, करपा रोग प्रादुर्भाव असेल, आळीचा प्रादुर्भाव आहे तो सुद्धा चालणार आहे. आणि विशेष म्हणजे स्टिकर कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. आणि राहिलं फवारणीचं पाटपाणी ॲप्लिकेशन असेल किंवा ड्रिप शेड्यूल, तर ड्रिप शेड्यूलला या ठिकाणी कॅल्शियम आणि सल्फर अर्थात वनिताचं जिप्सॉल आहे किंवा थायोकॉल म्हणू शकतो, ते वापरायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर पुन्हा कंटिन्युटी आपण रेग्युलर स्टेजमध्ये जे तेरा चाळीस तेरा जे ग्रेड आहे तेरा चाळीस तेरा प्लस मायक्रोटन हे कंटिन्युटी आपल्याला चालू ठेवायचे. म्हणजे दोन शेड्यूल पाटपाणी असेल किंवा ड्रिप, त्याच्यानंतर ना फवारणीचं एक शेड्यूल, कारण आत्ता येणाऱ्या दिवसांमध्ये अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, तर त्यासाठी आपल्याला ही फवारणी खूप गरजेची आहे. तर ती आपल्याला या ठिकाणी काढून घेणं फायदेशीर ठरणार आहे. तर ही फवारणी काढून घ्या, म्हणजे त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. धन्यवाद.